दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. बहुजन प्रतिपालक स्वराज्यरक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीचे औचित्य साधून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे नांदणी येथील भवानी मंदिरासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दक्षिण सोलापूर तालुका सरचिटणीस श्रीमंत डोमनाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त नांदणी येथील तरुणांनी व्यसनमुक्तीची शपथ घेऊन शिवजयंती साजरी केली. याप्रसंगी प्रथम स्वामी, प्रमोद स्वामी, सचिन सुरवसे, सागर वरवट, राम काळे, रविकांत सुरवसे, धर्मेंद्र डोमनाळे, बाबुराव सुरवसे, सुमित सुरवसे, कमलेश सुरवसे, सिद्धाराम सुरवसे, प्रवीण टेळे, प्रशांत स्वामी आदींसह नांदणी पंचक्रोशातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.